This is ZPPS Daudgaon. Today we are learning our daily activity. One day,
One structure.
We have taken the challenge of 100 days, 100 structure. Today is day 48. आज आपला दिवस जो आहे तो आहे 48वा दिवस. आज आपण काय शिकणार आहोत? तर आज आपण शिकणार आहोत how to make the questions of simple past tense. Yesterday and the day before yesterday we learned the structure of simple past tense and their negative forms. आपण काल आणि परवा दिवशी आपण काय काय शिकलो की साध्या वर्तमान काळाचे वाक्य शिकलो, ज्याच्यामध्ये आपण S plus V2 क्रियापदाचं दुसरं रूप, सेकंड फॉर्म ऑफ वर्ब वापरलं. आणि त्यानंतर काल आपण त्याचे निगेटिव्ह करताना did नॉटचा वापर केला. We can use did not for all the subjects. Okay. आणि आज सुद्धा आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेला क्वेश्चन बनवायचा आहे तर आपल्याला आज सगळ्यांनाच डीडचा वापर करायचा आहे. फक्त आपला structure असेल did plus S plus V1 plus O. म्हणजेच आपण ज्याप्रमाणे बाकी ठिकाणी सुद्धा कान पकडून या ठिकाणी डीडला या ठिकाणी आणतो, तसं सुरुवातीला डीडला घ्यायचे, बाकी मग सब्जेक्ट आणि V1 plus O जशा तसे. एक उदाहरण सांगायचं झालं तर आपल्याला असं विचारायचं जर झालं की बघा, एक उदाहरण घेऊया आपण. तू झाडावर चढला का? काय उदाहरण? तू झाडावर चढला का? तर मग आपलं सुरुवात होईल डीड पासून. Did you climb on a tree? काय झालं? Did you climb on a tree? आता तुम्हाला जर असं म्हणायचं असेल की शिवराजने आंबा खाल्ला का? कोण सांगतं? शिवराजने आंबा खाल्ला का? चला, कोण सांगत? हा, सांगा.
Did Shivraj eat a mango? A mango.
पुन्हा एकदा सांगा.
Did Shivraj eat a mango?
Did Shivraj eat a mango? म्हणा.
Did Yuvraj eat a mango?
चला, मी इंग्रजी शिकवली का? मी इंग्रजी शिकवली का? हा, सांगा.
Did I teach English?
Did I teach English? बरोबर आहे. हा, चला, आम्ही पिकनिकला गेलो का?
आम्ही पिकनिकला गेलो का? हा, इकडे पाठीमागे. हा, सांगा.
Did we go to picnic?
मोठ्याने सांगा.
Did we go to picnic?
Very good. Did we go to picnic? चला आणखी जाऊया आपण पुढं. हा, तिने त्याच्यासोबत डान्स केला का? किंवा ती त्याच्यासोबत नाचली का? कोण सांगतं? हा, सांगा.
Did she dance with him?
Did she dance with him? Okay, very good. चला आता पुढचं सांगा तुम्ही. तिने दूध दिले का? हा, सांगा.
Did it give milk?
हा, बघा, did it give milk म्हणजे एखाद्या गायीविषयी आपण एखाद्या बकरीविषयी एखाद्या वेळेला असं म्हणू शकतो की तिने दूध दिले का? Did it give milk? चला आता पुढे सांगा. विष्णूने घसरगुंडी खेळली का? किंवा विष्णू घसरगुंडी खेळला का? कोण सांगेल? चला लवकर. हा, सांगा.
Did Vishnu play
slide.
slide?
पुन्हा एकदा सांगा.
Did Vishnu play slide?
Did Vishnu play side? Not side, it's slide. Okay. हा, आणखीन एक वाक्य सांगा, विचारूया आपण. हा, तिने प्रश्न सोडवला का? हा, सांगा.
Did she solve the question?
Did she solve the question? Did she solve the question? बघा, in this way today we learned how to make the question of simple past tense. साध्या भूतकाळाचा क्वेश्चन कसा तयार करायचा हे structure आज आपण शिकलेलो आहोत. खूप इझी आहे. याच्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स सारखं डू वापरावं का डज वापरावं याचं काही टेन्शन नाही. सगळ्यांसाठी आपल्याला डीड वापरायचं आहे. फक्त प्रश्न तयार करत असताना क्वेश्चन मार्क द्यायला विसरू नका बघा, कारण हे प्रश्न आहे. आलं का लक्षात? आणि सगळ्यात महत्वाचं, लाली लेलो इथं सुद्धा येतं बघा, पण इथं येतं ला लो ली ला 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 ल. तिने दूध दिले, दिले पाहिजे इथं, दिले का म्हणजे या ठिकाणी लाली लेलो सगळीकडेच येईल. ठीक आहे, याच्यात सुद्धा येईल. Today we learned the question of simple past tense. So you should make 30 sentences using this structure. This is the homework for all of you. Thank you so much for watching our video. Thank you.